पोक्सो गुन्ह्यातील आरोपीचा pusad येथील विद्यमान न्यायालयाने केला जामीन मंजूर. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अठ्ठावीस वर्षीय तरुणावर पोलीस स्टेशन पोफाळी येथे तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या घटनेतील आरोपी तरुणाचा pusad येथील विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश यांचे न्यायालय यांनी जामीन मंजूर केला आहे. सविस्तर बातमी अशी की पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या उमरखेड तालुक्यातील एका गावातील दूध डेअरीवर काम करीत असलेल्या गजानन अशोक थोरात, वय अंदाजे अठ्ठावीस वर्ष, राहणार वारंगा फाटा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली याने दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गावातीलच शाळेतून घरी जात असलेल्या तेरा वर्षीय मुलीला पहिले एका चिठ्ठीवर त्याचा नंबर लिहून दिला. ती चिठ्ठी त्या अल्पवयीन मुलीने फेकून दिली. पुन्हा दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन मुलगी पेपर सोडवण्यासाठी शाळेत निघाली असता घटनेतील आरोपी गजानन अशोक थोरात याने पाठलाग केला व गावातील पुलावर मोटरसायकल आडवी लावून वाईट उद्देशाने अल्पवयीन मुलीचा हात पकडून तिचा विनयभंग केला. अशा आशयाची फिर्याद पोलीस स्टेशन पोफाळी येथे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आली. सदर घटनेप्रकरणी आरोपीवर भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, एकशे सव्वीस ऑब्लिक दोन तसेच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम आठ आणि बारा अन्वयी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेतील आरोपीस पोलिसांमार्फत अटक करण्यात आले. तसेच विद्यमान न्यायालय pusad येथे हजर करण्यात आले व न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती. घटनेतील आरोपी नामे गजानन अशोक थोरात यांना जामीनवर मुक्त करण्यात यावे याकरिता विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश यांचे न्यायालय pusad येथे अर्ज सुद्धा करण्यात आला होता. त्यावर घटनेतील फिर्यादी तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीमार्फत जामीन अर्ज नामंजूर करण्यासाठी आक्षेप अर्ज दाखल करण्यात आला. या दरम्यान विद्यमान न्यायालयाने दोन्ही पार्टीच्या वकिलांची बाजू ऐकून घेतली. दोन्ही पार्टीच्या वकिलांमध्ये युक्तिवाद झाला. यामध्ये आरोपीचे वकील ॲडव्होकेट रवी एम वाघमारे यांनी आरोपीतर्फे बचावाचा युक्तिवाद केला. यास ग्राह्य मानून विद्यमान न्यायालयाने अटी व शर्ती घालून घटनेतील आरोपी गजानन अशोक थोरात, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार वारंगा फाटा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली याचा जामीन मंजूर केला. आरोपी गजानन थोरात यांच्यातर्फे ॲडव्होकेट रवी एम वाघमारे यांनी बाजू मांडली.